नमस्कार. 15 ऑगस्ट हा केवळ एक दिवस नाही, तो आपल्या स्वप्नांचा विजय आहे. 1947 पूर्वी आपण गुलाम होतो. आवाज दाबले जात, हक्क नाकारले जात. स्वातंत्र्य संग्रामात लाखो लोक सहभागी झाले. कोणीतरी जेलमध्ये गेले, कोणीतरी हसत हसत फासावर गेले. महात्मा गांधींनी सत्य आणि अहिंसेचा मार्ग दाखवला. आज आपण मोकळेपणाने शिकतो, बोलतो, जगतो, हे त्यांच्यामुळेच शक्य आहे. आपण त्या स्वातंत्र्याची किंमत समजून घेतली पाहिजे. देशभक्ती म्हणजे केवळ घोषणा नाही, ती कृतीतून दिसली पाहिजे. आपण देशासाठी काही चांगलं केलं तरच खरे देशभक्त ठरू. चला, एक पाऊल देशासाठी टाकूया. जय हिंद, भारत माता की जय.